नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना कोबीपासून एक मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवतोय. त्यासाठी सुरुवातीला बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर ना आपण आता ह्याच्यामध्ये साधारणपणे सात ते आठ इतक्या लसूण पाकळ्या घालतोय. लसणाचा फ्लेवर ना खूप छान लागतो. त्यानंतर एक मोठा चमचा मी अखंड धने वापरले. आता हे सगळं बघा चांगलं असं आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं हे हिरवी मिरची, लसूण आणि धण्याचं वाटण तयार आहे. त्यानंतर आपण जो कोबी घेतला होता तो मी बारीक पद्धतीने अशा पद्धतीने खिसून घेतला आणि त्यानंतर कोणत्याही एखाद्या वाटीनं किंवा एखाद्या कपानं तुम्ही हा मोजून घेऊ शकता. तर इथे मी भांडं घेतलं आणि त्या कपानं बघा मी हा दाबून कोबी बरोबर दीड इतका माझा तो भरून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण मगाशी जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते संपूर्ण वाटण आता आपण ह्यामध्ये घालतोय. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा मी तीळ घेतले, त्यातले थोडे तीळ मी शिल्लक ठेवले, ते आपण नंतर वापरणार आहोत. पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये हिंग वापरला, एक चमचा ओवा घेतला होता तो हातावरती क्रश करून घातला जेणेकरून ओव्याचा फ्लेवर खूप छान येईल. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर, म्हणजे इथं बरोबर मी एक कप इतकी कोथिंबीर घेतली होती. कोथिंबीरचा सुगंध ना खूप छान लागतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घातलं. आता हे सगळे जिन्नस बघा आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये वापरलेले जे काही आपण साहित्य आहे त्याची लिस्ट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती देखील तुम्ही बघू शकता. आता सुरुवातीला आपण जो कोबी खिसून घेतला ना त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि त्याबरोबर आपण मीठ पण वापरलं होतं, त्यामुळे मी हे सगळं जे मिश्रण आहे ते एकसारखं चांगलं असं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता हे छान असं मिक्स झालं, थोडासा ओलसरपणा पण आहे. आता आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने इथं बघा मी एक वाटी इतकं हे बेसन पीठ घेतलं. आता ह्यातलं थोडं बेसन पीठ वापरलं आणि थोडं बेसन पीठ आपण शिल्लक ठेवलं आणि त्यानंतर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. आता इथं बघा मी हाताने हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. बऱ्याचदा आपण कोबीची भाजी खाऊन कंटाळतो, काही काहीतरी वेगळं हवं असेल तुम्ही मुलांना नक्कीच ही रेसिपी बनवून देऊ शकता. आता हे सगळं बघा मिक्स झालेलं आहे आणि बऱ्यापैकी अजून थोडासा ओलसरपणा पण ह्याच्यामध्ये आहे. तर ह्यामध्ये आपण जे शिल्लक ठेवलं डाळीचं पीठ म्हणजेच बेसनचं पीठ होतं ते घालतोय आणि ह्यातलं एक चमचा मी अजून शिल्लक ठेवलंय, जर ते लागेल तर आपण पुढे वापरणार आहोत. आता इथं मला बरोबर दीड वाटी कोबीसाठी ना एक वाटी जर बेसन पीठ लागतंय, पण प्रत्येकाचा कोबी कसा आहे किंवा कोबी जर आपण जास्त घेतला असेल थोडंसं पीठ पण जास्त लागू शकतं. आता हे बघा सगळं मी चांगलं अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता शिल्लक जे एक चमचा आपण पीठ ठेवलं होतं ते पण याच्यामध्ये मी घातलं आणि हे सगळं मी बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा अचानक घरी पाहुणे असेल किंवा जर मुलांची छोट्या मुलांची किटी पार्टी वगैरे असेल ना तर काय बनवायचा हा सगळ्यांना प्रश्न पडतो, त्यावेळी आपण नक्कीच ही रेसिपी बनवू शकतो. आता बघा मला हे थोडंसं घट्टसर वाटतंय तर आपण त्याच वाटीनं थोडंसं पाण्याचा हपकारा मारून घेतोय, जेणेकरून हे थोडंसं ओलसर होईल आणि त्यामुळे आपल्याला ही रेसिपी करायला थोडीशी सोपी जाईल.
जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही आणि अगदी खूप कमीही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर हे पाणी बघा मी सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ज्या पद्धतीने आपण भजीचं वगैरे पीठ करतो ना तर अगदी त्या पद्धतीने मी ह्याचं पीठ करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. जेव्हा तुम्ही ही कोबीची रेसिपी करून बघाल ना तेव्हा किलो किलो कोबी खातील असं इतकी मस्त रेसिपी लागते. आता ह्या सगळ्यात शेवटी आपण पाव चमचा किंवा चिमूटभर खायचा सोडा घालतोय. सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त सोडा घातल्यामुळे आपली रेसिपी ना ती अगदी मस्त तयार होते. सोडा न घालता जर तुम्ही ही रेसिपी बनवला तर आतमध्ये थोडीशी घट्टसर किंवा जाडसर बनण्याची शक्यता असते. आता हा सोडा पण बघा आपण ह्या पिठामध्ये चांगला असा मी मिक्स करून घेतला. अगदी छान आणि परफेक्ट अशा पद्धतीने आपलं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. ह्यापेक्षा घट्टही नाही आणि ह्यापेक्षा पातळही नाही. आता बॅटर तयार झालेलं आहे. तर इथं तर एक मी चौकोनी कलरचा किंवा चौकोनी डब्बा घेतलेला आहे. तुम्ही ह्याला तेल लावून घेऊ शकता किंवा तूपही लावू शकता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा टीन नसेल तुम्ही एखाद्या गोल ताटामध्ये देखील हे थापून घेऊ शकता. आता हे संपूर्ण बॅटर आपण ह्या डब्यामध्ये काढून घेतोय आणि त्यानंतर आता आपण हे सगळीकडे एक समान असं पसरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा मी हे जे संपूर्ण जे मिश्रण होतं ते ह्या चौकोनी टीनमध्ये चांगलं असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही जर गोल ताटामध्ये थापणार असाल तर तुम्ही गोल पण थापू शकता. आणि त्यानंतर वरच्या बाजूने आता आपण थोडेसे पांढरे तीळ लावणार आहोत, जेणेकरून ही रेसिपी ना आणखीन मस्त आणि आणखीन अट्रॅक्टिव्ह दिसेल. पण हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी काय करते, बऱ्याच वेळा जर घरी पाहुणे नसतील तर आदल्या दिवशी ना हे मस्तपैकी अशी तयारी करून ठेवते, त्यामुळे पटकन अशी रेसिपी बनते. आयत्या वेळी ना आपण मस्तपैकी गरमागरम ही रेसिपी देऊ शकतो. आता हा जो डब्बा आहे तो इथं बघा मी खाली एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्यामध्ये स्टँड ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर हा डब्बा आपण ह्यामध्ये ठेवतोय आणि मध्यम गॅसवरती पंधरा मिनिटं हे वाफवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर मी चेक करून घेतलं आणि अगदी परफेक्ट असं वाफलं होतं. तर हा डब्बा मी बाहेर काढून घेतला आणि थंड झाल्यानंतर आता आपण हा डिमोल्ड करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा कोणतीही रेसिपी आपण वाफवून घेतो तेव्हा ती पूर्ण थंड झाली की मगच डिमोल्ड करायची, म्हणजे ती अगदी मस्त आणि परफेक्टच बनते. वरती जे आपण तीळ लावले होते ना त्यामुळे ते आणखीन जास्त अट्रॅक्टिव्ह आणि त्याबरोबर खमंगपणाही येतो. आता आपण हे पलटी करून घेऊयात. आपण डब्याला आतून तेल लावल्यामुळे हे मिश्रण अजिबात आपल्या टीनला चिकटत नाही, अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. मस्त बघा आतून छान अशी जाळी पण पडलेली आहे. आता ना तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. तर इथं मी चौकोनी आकारामध्ये हे कट करते. तर आज आपण ना मस्तपैकी कुरकुरीत अशी कोबीची वडी बनवली आहे. याआधी आपण बऱ्याच वेळा कोबीचे मंचुरियन किंवा कोबीचे थालीपीठ बनवले होते, पण हे जेव्हा तुम्ही नक्की बनवून बघाल तेव्हा तुम्हाला सर्वांना पण खूप आवडेल. तुम्ही मुलांसाठी ह्याला कोणते भन्नाट नाव पण देऊ शकता, जेणेकरून जर नाव अट्रॅक्टिव्ह असेल तर मुलं पण अगदी आनंदाने एन्जॉय करत रेसिपी खातील. तुम्ही जर अशी मस्तपैकी वडी वाफून फ्रीजमध्ये ठेवाल आणि आयत्या वेळी मस्तपैकी क्रिस्पी करून द्याल ना तरी देखील अगदी परफेक्टच बनते. आणि अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये झटकीपट आणि अगदी छान अशी ही स्टार्टरची रेसिपी तयार होते. त्यामुळे तुम्ही जरूर ही रेसिपी करून बघा. मस्त अशा आपल्या ह्या कोबीच्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही हवं तर अशाच ह्या वाफवून खाल्लेल्या देखील वड्या खाऊ शकता किंवा मग मी आणखी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवेन त्या पद्धतीने देखील तुम्ही ही रेसिपी करू शकता.
संपूर्ण वड्या कट करून झाल्यानंतर इथं तर मी एका वाटीमध्ये बघा दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं होतं. तुम्ही हवं तर ना कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर इथं दोन चमचे मैदा पण घेऊ शकता. यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि आता हे पीठ आणि मीठ सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून याची एक दाटसर अशी स्लरी बनवून घेतोय. आता कॉर्नफ्लॉवरच्या पिठाची स्लरी केल्यामुळं वरतून ना अगदी मस्त क्रिस्पीपणा येतो आणि त्यामुळे ही recipe जरा आणखीन जास्त मजा येते. खूप मस्त अशा बघा पातळ अशी स्लरी तयार झालेली आहे. जे काही आता आपण वड्या कट करून घेतल्या होत्या त्या आता कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये अशा पद्धतीने छानपैकी डीप करून घ्यायच्या. त्यामुळं काय होतं, वरच्या बाजूला एक छान अशी लेअर तयार होते. आता ही वडी बघा छान अशी डीप करून झालेली आहे. त्यानंतर आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये आता आपण ह्या वड्या छानपैकी मध्यम गॅसवरती अगदी छान अशा सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत. अगदी परफेक्ट अशा ह्या वड्या तयार होतात. तुम्हाला पण जर ह्या वड्या आवडल्या असतील ना तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथं बघा वड्यांना मस्तपैकी असा रंग आलेला आहे. तर तेल निथळून आता आपण ह्या वड्या काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीने आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. तुम्ही हवं तर ना कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये डीप न करता देखील हे तळू शकता. फक्त काय होतं, कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप केल्यामुळे ना वरतून एक मस्तपैकी अशी कुरकुरीत लेअर तयार होते आणि त्यामुळे आणखीन जास्त recipe छान लागते. हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे. सगळ्या माझ्या वड्या तळून तयार आहेत. तुम्ही ह्या कोबीच्या कुरकुरीत वड्या टोमॅटो सॉस किंवा कोणत्याही चटणीसोबत मुलांना, मोठ्यांना किंवा किटी पार्टीमध्ये सर्व करू शकता. खाणारा प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि आवडली तर छान कमेंट्स पण करा. चला तर मग भेटू असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.